केळझर व हरणबारी धरणात सध्या अल्प प्रमाणात पाणी साठा उरलाय. त्याचप्रमाणे तालुक्यातील छोटे छोटे बंधारे व पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी व बोरवेल यांनी तळ गाठला असून तालुक्यात पाणी टंचाईचे भीषण सावट निर्माण झाले आहे. मे व जून महिन्यात प्रचंड पाणी टंचाई निर्माण होणार असून पाण्याचा वापरावर काटकसर करून पाणी जपून वापरावे, जनावरे यांचा चारा पाणी जपून वापरावे असे आवाहन बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी केले आहे. मागील वर्षी अल्पशा पाऊस झाला होता. त्याचवेळी दुष्काळ सदृश परिस्थिती होती. बळीराजावर दुबार पेरणीचे संकट उभे राहिले. त्याचप्रमाणे जनावरे यांचाही चारा पाणीचा प्रश्न निर्माण झाला होता. पण गणपती बाप्पा पावला व तालुक्यात काही प्रमाणात पाऊस पडला होता. त्यामुळे अनेक तळ गाठलेल्या विहिरींना व बोरवेलला जीवदान मिळाले होते. केळझर व हरणबारी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरुवातीला चांगलाच पाऊस झाल्याने केळझर व हरणबारी धरण पूर्ण क्षमतेने भरले होते. त्यामुळे सिंचनाचा व पाण्याचा प्रश्न सुटला होता. पण फेब्रुवारी अखेर विहिरी तसेच बोरवेल यांनी तळ गाठल्याने पाणी टंचाईचे सर्वत्र सावट निर्माण झाले आहे. एप्रिल महिन्यात तापमानात प्रचंड वाढ झाल्याने पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. त्यामुळे धरण साठ्यात हळूहळू पाण्याचे प्रमाण कमी होत आहे. अजूनही पावसाळा सुरू होण्यास 2 महिन्याचा कालावधी बाकी आहे. त्यामुळे बागलाण तालुक्यातील जनतेने पाणी काटकसर करून जपून वापरावे असे आवाहन बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.